नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चटपटीत आणि टिकाऊ चटणी बनवून दाखवणार आहे. ही चटणी तुम्ही एकदा बनवली की 1.5 ते 2 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून खाऊ शकता. चला तर मग बघूया ही चटणी कशी बनवायची ते. तर या रेसिपीसाठी सर्वात आधी आपल्याला असे मस्त फ्रेश लाल टोमॅटो घ्यायचे आहे आणि हे टोमॅटो आपण लाल घेतल्यामुळे दुसरा कलर आपल्याला या चटणीमध्ये घालण्याची गरज पडत नाही, नॅचरल रंग येतो. हे टोमॅटो स्वच्छ मी धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. फ्रेंड्स, रेसिपी अतिशय साधी आणि सिंपल आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये आपल्याला ही रेसिपी तयार करता येते. तर इथे मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये आपल्याला हे सर्व टोमॅटो असे ठेवून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून आपल्याला 5 मिनिटं हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटात एकदम मस्त शिजतात हे टोमॅटो, जास्त टाईम लागत नाही टोमॅटो शिजायला. तर इथे बघू शकता टोमॅटो मस्त आपले शिजलेले आहेत. आता हे आपल्याला काढून थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे टोमॅटो थंड झालेले आहेत. आता आपण याची साल काढून घेणार आहोत. थंड झाल्यावरच याची साल काढून घ्यायची आहे, गरम साल काढायची नाही, नाहीतर हाताला चटका लागू शकतो. सर्व टोमॅटोची साल मी काढून घेतलेली आहे. आता मॅशरच्या मदतीने आपल्याला हे टोमॅटो मॅश करून घ्यायचे आहेत. जास्त पण मॅश करायचे नाहीत, जास्त थोडेसे आपल्याला हे जाडसरच ठेवायचे आहे. तर हे बघा, सर्व टोमॅटो मस्त मॅश करून झालेले आहेत. आता गॅसवरती आपण कढाई ठेवायची आहे आणि यामध्ये मॅश केलेले सर्व टोमॅटो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे 5 मिनटं मस्त परतवून घ्यायचं आहे, आपल्याला खाली लागू द्यायचं नाही. यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. घट्टसर आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, यामधलं सर्व पाणी सुकलेलं आहे. अगदी गाजराच्या हलवाप्रमाणे याचा लगदा झालेला आहे. पुन्हा आपण गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि यामध्ये 4 मोठे चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त टाकायचं आहे. तेल इथे गरम झालेलं आहे आणि यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा इथे मी अद्रक लसूण पेस्ट घरी बनवून घेतलेली आहे, तीच पेस्ट यामध्ये टाकायची आहे. आपण बाहेरची पेस्ट दुकानातली वापरायची नाही, घरीच बनवायची आणि तीच या चटणीसाठी आपल्याला वापरायची आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी आपल्याला हिंग टाकायचे आहे आणि हे मस्त 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे.
लसूण अद्रक मस्त फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे मी इथे मिरची पावडर घेतलेली आहे. ही आपली घरगुती मिरची पावडर आहे जी आपण रेग्युलर भाजीसाठी वापरतो तीच मी या चटणीसाठी वापरलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर पण या चटणीसाठी घेऊ शकता, त्यामुळे आणखी चांगला रंग याला येईल. मिरची पण आपली मस्त यामध्ये परतवून झालेली आहे. आता शिजवलेले टोमॅटो आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आणि हे पण आपल्याला मस्त मिक्स परतवून घ्यायचं आहे. 2 मिनटं मी हे सर्व चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर इथे मी 1 चमचा साखर टाकलेली आहे. साखरेमुळे मस्त याला आंबट गोड अशी चव येते आणि हे टाकल्यावर पण आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे. हे साखर मीठ यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आता 5 मिनटं हे आपण मस्त शिजू देणार आहोत लो फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत. तर इथे 5 मिनटं झालेली आहेत. चटणी मस्त आपली शिजलेली आहे आणि तेल पण साईडनी मस्त सुटलेलं आहे. आता हे आपण पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपण गॅस बंद करूया. तर हे बघा, एकदम हायजेनिक पद्धतीने कमी खर्चात घरच्या साहित्यात 2 महिने टिकणारी ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत किंवा इडली समोसासोबत खाऊ शकता. खूप छान लागते. जेली टाईप ही चटणी तयार होते आणि फ्रीजमध्ये 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तर फ्रेंड्स, आजची ही टोमॅटोची चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.